वन्यप्राण्यांच्या हल्ल्यात मृत पावलेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना देण्यात येणाऱ्या पंधरा लक्ष रुपये अर्थसहाय्याच्या रकमेत वाढ करीत ही रक्कम वीस लाख रुपये इतकी करण्याचा निर्णय वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी विधानसभेत जाहीर केला. याबाबतचा शासन निर्णय तेवीस ऑगस्ट रोजी निर्गमित करण्यात आला. राज्याच्या वन विभागाच्या माध्यमातून उत्तम पद्धतीने वनसंवर्धनाचे कार्य सुरू असल्याने वनप्राण्यांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. मानव वन्यजीव संघर्ष कमी करण्याच्या दृष्टीने वनालगतच्या गावामध्ये राहणाऱ्या नागरिकांना वनविभागामार्फत प्रबोधन करण्यात येत असून डॉक्टर श्यामसुंदर मुखर्जी जनवन विकास योजनेमार्फत स्थानिक जनतेचे वनावरील अवलंबित्व कमी करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामध्ये सन दोन हजार एकोणीस ते दोन हजार वीस, दोन हजार वीस ते दोन हजार एकवीस व दोन हजार एकवीस ते दोन हजार बावीस या तीन वर्षात अनुक्रमे सत्तेचाळीस, ऐंशी, शहाऐंशी इतकी मनुष्यहानी झाली आहे. मनुष्यहानी झालेल्या व्यक्तींच्या अवलंबित कुटुंबियांना वाघ, बिबटा, रानडुक्कर, गवा, अस्वल, लांडगा, कोल्हा, हत्ती व रानडुकरे यांच्या हल्ल्यात होणाऱ्या मनुष्यहानीमुळे देण्यात येणाऱ्या अर्थसहाय्याच्या रकमेत वाढ करण्यात आली असून यापुढे पंधरा लक्षऐवजी वीस लक्ष रुपये इतके अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. वीस लक्षापैकी दहा लक्ष रुपये देय असलेल्या व्यक्तीला तात्काळ धनादेशाद्वारे उर्वरित रक्कम रुपये दहा लक्ष त्याचा राष्ट्रीयीकृत बँकेत असलेल्या दरमहा व्याज देणाऱ्या संयुक्त खात्यामध्ये ठेवा रक्कम अर्थात फिक्स डिपॉझिट जमा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. व्यक्ती कायम अपंग झाल्यास रुपये पाच लक्ष तर व्यक्ती गंभीररित्या जखमी झाल्यास रुपये एक लक्ष पंचवीस हजार इतके अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. व्यक्ती किरकोळ जखमी झाल्यास औषधी उपचारासाठी येणारा खर्च देण्यात येणार असून खासगी रुग्णालयात औषधोपचार करणे अगत्याचे असल्यास त्याची मर्यादा वीस हजार रुपये प्रति व्यक्ती इतकी राहणार आहे. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात गाय, म्हैस, बैल यांचा मृत्यू झाल्यास देण्यात येणाऱ्या साठ हजार रुपये इतक्या रकमेत वाढ करून ती सत्तर हजार रुपये इतकी करण्यात आली आहे. मेंढी, बकरी व इतर पशुधन यांचा मृत्यू झाल्यास देण्यात येणाऱ्या दहा हजार रुपये इतक्या रकमेत वाढ करून पंधरा हजार रुपये इतकी वाढ करण्यात आली आहे. गाय, म्हैस, बैल या जनावरांना कायम अपंगत्व असल्यास देण्यात येणारी बारा हजार इतकी रक्कम वाढून पंधरा हजार रुपये करण्यात आली आहे. तसेच गाय, म्हैस, बैल, मेंढी, बकरी व इतर पशुधन जखमी झाल्यास देण्यात येणारी चार हजार रुपयेची रक्कम पाच हजार रुपये इतकी करण्यात आली आहे. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात होणाऱ्या मनुष्यहानी व त्यामुळे संबंधित कुटुंबियांची होणारी आर्थिक परवड लक्षात घेता त्या पार्श्वभूमीवरून वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी घेतलेला हा निर्णय महत्त्वपूर्ण मानला जात आहे. Vidarbha news bureau, Mumbai.